नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो नाशिक स्पेशल असं झणझणीत झिरकं. तर हे झिरकं बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण साहित्य पाहून घेऊया. तर इथे मी एका बाजूला 5 हिरव्या तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यासोबत आपण इथे घेतलेले आहे कढीपत्त्याची पानं, 10 ते 15 लसूण पाकळ्या, इथे आपण कोथिंबीर घेतलेली आहे साधारण मूठभर, 1 इंच आल्याचा तुकडा, थोडासा हिंग घेतलेला आहे, एक मोठा चमचा सुकं खोबरं, एक मोठा चमचा शेंगदाणे, त्यासोबत मोहरी आणि जिरं घेतलेलं आहे. हळद आणि मीठ आपण तिथे फोडणीमध्ये घालून घेणार आहोत. आता इथे काय करायचं आहे, छान कढई आपण गरम करून घेतलेली आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा आपण शेंगदाणे कोरडे इथे भाजून घेणार आहोत. यामध्ये तेल किंवा तूप घालायचं नाही आहे. आता एक डागीपर्यंत आपले शेंगदाणे व्यवस्थित भाजले साधारण 5 मिनिटांसाठी, तर त्यानंतर आपण यामध्ये सुकं खोबरं घालून घ्यायचं आहे. सुकं खोबरं आपल्याला इथे एकच मिनिट परतवून घ्यायचं आहे, आपल्याला खोबऱ्याचा रंग बदलून घ्यायचा नाही आहे. तुम्ही पाहू शकता आता इथे खोबरं माझं परतवून झालेलं आहे. एखाद मिनिटानंतर हलकासा त्याचा रंग बदामी व्हायला सुरुवात होईल आणि त्या स्टेजला काय करायचं आहे, हे सर्व मिश्रण आपण काढून घ्यायचं आहे. आता एका ताटामध्ये मी हे सर्व मिश्रण काढून घेणार आहे आणि त्याला आपल्याला गार करून घ्यायचं आहे. आता अशा रीतीने आपलं हे मिश्रण काढून झालेलं आहे, छान गार करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हीच कढई पुढे वापरायची आहे. छान आता मिश्रण आपलं गार झालं की आपल्याला हे मिश्रण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आता इथे आपण सुकं खोबरं आणि शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. त्यासोबत आपण जे मगाशी दाखवलेलं मिश्रण होतं त्यामधलं कोथिंबीर, मिरचीचे आपण इथे छोट्या मिरच्या घेतलेल्या तर तुकडे घालू शकता किंवा अख्ख्या मिरच्या घालून घ्या. त्यासोबत आपण इथे लसूणाच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा घालून घेणार आहोत. आता या मिश्रणामध्ये पाणी न घालता आपल्याला हे मिश्रण छान आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. अशा रीतीने आपलं इथे खडबडीत मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण त्याच कढईमध्ये मोहरीचं तेल घेतलेलं आहे. तुम्हाला जे तेल आवडत असेल ते तुम्ही इथे वापरू शकता. एक चमचाभर तेलामध्ये तेल गरम झालं की पाव चमचा आपण इथे मोहरी घालायची आहे. पाव चमचा आपण यामध्ये जिरं घालून घेणार आहोत. छान आपली फोडणी तडतडली की आपण यामध्ये हिंग घालून घ्यायचं आहे. आता हिंगही आपला छान तडतडला की यामध्ये कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहे आणि आपली खमंग फोडणी तयार झाली की आपण यामध्ये वाटलेला जो मसाला आहे तो घालून घ्यायचा आहे. त्या झिरक्याचा जो मसाला आहे तो अतिशय चविष्ट लागतो. तर आता काय करायचं आहे, हा मसाला आपल्याला थोडा वेळ अगदी एखाद 2 मिनटं तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. छान आता हा मसाला परतवेपर्यंत हा मसाला व्यवस्थित आपल्याला थोडासा दाटसर असल्यामुळे परतवायला थोडासा त्रास होऊ शकतो आणि खाली लागूही शकतो, यासाठी मंद गॅसवरती परतवून घ्यायचं आहे. छान आता मिश्रण व्यवस्थित परतवून झालेलं आहे. 1-2 मिनिटांनंतर आपण काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि ते पाणी आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर हे झिरकं तुम्हाला जितकं पातळ हवं असेल तेवढं तुम्ही इथे पाणी घालू शकता. चपाती किंवा भाकरीबरोबर खायला अतिशय उत्तम लागतं. आता यामध्ये आपण पाव चमचा हळद आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. उकळी येण्याची वाट पाहायची आहे. एक 5 मिनटं उकळी काढून घ्यायची.
इथे मी हे मिश्रण दाटसर ठेवलेलं आहे कारण मला हे भाकरीबरोबर खायचं आहे. त्यामुळे तुम्हाला जितकं पातळ किंवा जितकं तुम्हाला दाट हवं असेल तशा प्रकारे तुम्ही त्याला उकळी आणा आणि गरमागरम सर्व करा. ही झिरक्याची रेसिपी, याला बऱ्याच ठिकाणी खळगुटही बोलतात. नाशिकची सुप्रसिद्ध डिश आहे, नक्की ट्राय करा. कशी वाटली ती कॉमेंट्समध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.